राजा हर्षवर्धनचा युद्धात पराभव झाला. हातकड्या घालून त्याला विजयी राजासमोर हजर करण्यात आले. शेजारील देशाचा राजा त्याच्या विजयाने खुश झाला आणि त्याने हर्षवर्धनला प्रस्ताव दिला, तुम्ही आमच्या एका प्रश्नाचे उत्तर घेऊन आलात तर आम्ही तुमचे राज्य परत करू, अन्यथा जन्मठेपेची तयारी ठेवा. प्रश्न असा आहे, स्त्रीला नेमकं काय हवं असतं? यासाठी तुमच्याकडे एक महिना आहे. हर्षवर्धन यांनी हा प्रस्ताव मान्य केला. तो जागोजागी विद्वान, नर्तकी, वेश्या, दासी आणि राण्या, साध्वी अशा सर्व गृहिणींना भेटत होता आणि त्याला जाणून घ्यायचे की स्त्रीला खरोखरच काय हवे आहे. कोणी सोन्याचे, कोणी चांदीच्या, कोणी हिरे दागिन्यांच्या, कोणी प्रेम प्रेमाबद्दल, कोणी पुत्र, पती, वडील आणि कुटुंबाबद्दल तर कोणी राजपद आणि निवृत्तीबद्दल बोलले. पण हर्षवर्धनचे समाधान झाले नाही. महिना उलटून गेला आणि हर्षवर्धनला समाधानकारक उत्तर मिळाले नाही. कोणीतरी सुचवले की एका दूरच्या देशात एक चेटकीण राहते. तिच्याकडे प्रत्येक गोष्टीचे उत्तर आहे. कदाचित तिच्याकडे या प्रश्नाचे उत्तर असेल. हर्षवर्धन त्याच्या मित्र सिद्धराजासोबत चेटकिणीकडे गेला आणि त्याने त्याच्या प्रश्नाची पुनरावृत्ती केली. चेटकीण हर्षवर्धनच्या मित्राकडे पाहत म्हणाली, मी तुला योग्य उत्तर सांगेन, पण त्या बदल्यात तुझ्या मित्राला माझ्याशी लग्न करावे लागेल. चेटकीण एक म्हातारी स्त्री होती. ती खूप कुरूप होती. तिच्या दुर्गंधीयुक्त तोंडातून एक कुजलेला दात बाहेर आला होता. आपल्या मित्राला अडचणीत आणू नये म्हणून हर्षवर्धनने नकार दिला. सिद्धराजने एक शब्दही ऐकला नाही आणि त्याने आपल्या मित्राच्या जीवासाठी चेटकिणीशी लग्न करण्यास तयार झाला. तेव्हा चेटकिणीचे उत्तर सांग तेव्हा चेटकिणीने उत्तर सांगितले, स्त्रियांना स्वतःचे निर्णय घेण्यास स्वतंत्र व्हायचे आहे. या उत्तराने विजयी राजा खुश झाला आणि त्याने हर्षवर्धनला त्याचे राज्य परत केले. इकडे सिद्धराजचे चेटकिणीशी लग्न झाले. मधुरात्रीला मांत्रिकीने पतीला सांगितले, तुझे अंतःकरण शुद्ध असल्याने आणि तू तुझ्या मित्रासाठी त्याग केला आहेस म्हणून चोवीस तासांपैकी बारा तास मी सौंदर्यवतीच्या रूपात आणि उरलेले बारा तास माझ्या खऱ्या रूपात असेन. मला सांग, तुला काय आवडेल? सिद्धराजा म्हणाला, प्रिये, हा तुझा निर्णय आहे. मी तुला माझी पत्नी म्हणून स्वीकारले आहे आणि मला तुझ्यातील प्रत्येक पैलू आवडतो. हे ऐकून चेटकीण सौंदर्यवती झाली. ती म्हणाली, तू निर्णय माझ्यावर सोडला आहेस म्हणून मी सदैव या रूपात राहीन. खरे तर हेच माझे खरे रूप आहे. माझ्या आजूबाजूच्या जगातील कुटील लोकांना दूर करण्यासाठी मी एका कुरूप वृद्ध स्त्रीचे रूप धारण केले होते. म्हणजे समाजव्यवस्थेने महिलांना परावलंबी बनवले आहे, पण कोणतीही स्त्री मानसिकदृष्ट्या परावलंबी नाही. म्हणूनच जे लोक आपल्या पत्नीला घराची मालकीण बनवतात ते सहसा आनंदी दिसतात. तिला तिच्या आयुष्याबद्दल स्वतःचे निर्णय घेऊ द्या.